नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
बंगालची दुर्गा पूजा देखावा. संजय फातले यांच्या कुटुंबियांनी बंगालची दुर्गा मातेचा केला देखावा. हा देखावा पाहण्यासाठी अर्बन लाईफ अपार्टमेंट, कबनूर हायस्कूलजवळ, फ्लॅट नंबर 205 येथे नागरिकांच्यासाठी खुला असून हा देखावा पाहून नागरिकांनी आनंद घ्यावा असे संजय फातले यांच्या कुटुंबियांनी केले आवाहन.
नमस्कार, मी सुमित संजय फातले. यावर्षी आपलं डेकोरेशनचं 11वं वर्ष आहे. दरवर्षीनुसार यावर्षी आपण एखादी वेगळी थीम घेऊन डेकोरेशन केलेलं आहे. त्यानुसार जशी बंगालमध्ये दुर्गापूजा असते, त्यानुसार दुर्गादेवी आपलं महिषासुराचा वध करते असं दाखवलेलं आहे. त्याचनुसार महालक्ष्मी, सरस्वती, गणपती बाप्पा आणि कार्तिकेय यांचा हा सीन क्रिएट केला आहे. आणि याला अनुसरूनच मी आपले जे मानाच्या गौरी आणि गणपती जे आहेत त्यांचंही डेकोरेशन त्याच पद्धतीनुसार केलेलं आहे. आणि यांची पूजा करण्यासाठी एक बंगाली स्त्री साकारलेली आहे. धन्यवाद.